आज आपण एका फारच इंटरेस्टिंग कायदेशीर नियमाबद्दल बोलणार आहोत. एक असा नियम जो काही देणग्यांना, काही गिफ्ट्सना कायमस्वरूपी म्हणजे अक्षरशः अमर बनवतो. चला तर मग बघूया हे नक्की कसं होतं.
हा प्रश्न दिसायला खूप सोपा आहे, बरोबर? पण या प्रश्नामध्ये एक मोठं कायदेशीर रहस्य दडलंय आणि हे असं रहस्य आहे ज्याचा थेट परिणाम आपल्या रोजच्या आयुष्यात दिसणाऱ्या अनेक गोष्टींवर होतो, जसं की विद्यापीठं, मोठी हॉस्पिटल्स आणि अनेक धर्मदाय संस्था.
तर हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याला कायद्याच्या एकदम मुळाशी जावं लागेल. म्हणजे मालमत्तेबद्दल, प्रॉपर्टीबद्दल कायदा नक्की काय विचार करतो, त्याचा दृष्टिकोन काय आहे? चला बघूया.
बघा, कायदा मालमत्तेकडे एका रिले रेसमधल्या बॅटनसारखं पाहतो. म्हणजे काय, तर तो बॅटन जसा एका धावपटूकडून दुसऱ्याकडे सहजपणे जातो, तशीच मालमत्तासुद्धा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे सहज हस्तांतरित व्हायला हवी. ती कुठे अडकून पडायला नको. कारण मालमत्तेचा हा जो मुक्त प्रवाह आहे, तोच समाजाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाचा असतो.
पण आता विचार करा, जर कोणी तो बॅटन घेतला आणि म्हणाला की नाही, हा मी कायमचा माझ्याकडेच ठेवणार, पुढे कोणाला देणारच नाही, तर काय होईल? बरोबर, इथेच खरी समस्या सुरू होते.
यालाच कायद्याच्या भाषेत शाश्वततेविरुद्धचा नियम किंवा रूल अगेन्स्ट पर्पिच्युइटी असं म्हणतात. आता हे नाव थोडं किचकट वाटेल, पण ह्याचा अर्थ खूप सोपा आहे. हा नियम मालमत्तेला भूतकाळात अडकून ठेवण्यापासून रोखतो. म्हणजे कुणीतरी खूप वर्षांपूर्वी काहीतरी इच्छा व्यक्त केली आणि त्यानुसार मालमत्ता पिढ्यानपिढ्या बांधली गेली असं होऊ नये. याला डेड हँड किंवा मृत हाताचं नियंत्रण म्हणतात. कायदा म्हणतो, मालमत्ता वर्तमानात वापरली गेली पाहिजे, भूतकाळाच्या बंधनात नाही.
तर इथे कायद्याची भूमिका अगदी स्पष्ट दिसते. एका बाजूला आहे मालमत्तेचं मुक्त हस्तांतरण, तिचा सक्रिय वापर, हे कायद्याला हवंय. आणि दुसऱ्या बाजूला काय आहे, तर मालमत्तेला पिढ्यानपिढ्या अडकून ठेवणं, त्यावर अनिश्चित काळासाठी नियंत्रण ठेवणं हे कायद्याला नकोय. पण थांबा एक मिनिट. जर मालमत्ता अडकवून ठेवण्यामागे काहीतरी खूप मोठं, खूप चांगलं कारण असेल तर? म्हणजे एखादा असा हेतू जो वैयक्तिक नाही तर संपूर्ण समाजाच्या भल्याचा असेल तर? हो, आणि इथेच कायदा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा अपवाद समोर आणतो.
आणि या प्रश्नाचं उत्तर दडलंय आपल्या भारताच्या मालमत्ता हस्तांतरण कायद्यामध्ये, एका विशिष्ट कलमामध्ये. आणि तो क्रमांक आहे कलम 18.
हे कलम अगदी सरळ आणि स्पष्टपणे सांगतं की जेव्हा मालमत्तेचं हस्तांतरण हे सार्वजनिक हितासाठी किंवा पब्लिक बेनिफिटसाठी असेल, तेव्हा तो शाश्वततेविरुद्धचा नियम लागू होणार नाही. म्हणजे समाजाच्या भल्यासमोर नेहमीचे नियम बाजूला ठेवले जातात. सोप्या भाषेत सांगायचं तर कलम 18 हे एक प्रकारचं ग्रीन सिग्नल आहे. हे अशा सार्वजनिक संस्था किंवा चॅरिटेबल ट्रस्टच्या निर्मितीसाठी आहे ज्यांना पिढ्यानपिढ्या लोकांची सेवा करायची आहे. हा कायदा त्यांना तसं करण्याची कायदेशीर परवानगी देतो.
ठीक आहे, पण मग एक महत्त्वाचा प्रश्न येतो. कायदा म्हणतो सार्वजनिक हित, पण ह्या सार्वजनिक हितामध्ये नक्की काय काय येतं, त्याची व्याख्या काय आहे?
तर कायदा याची एक बऱ्यापैकी स्पष्ट पण त्याचवेळी खूप व्यापक यादी देतो. यामध्ये काय काय आहे? तर धर्माची प्रगती, ज्ञानाची प्रगती म्हणजे शिक्षण वगैरे, व्यापाराची प्रगती, आरोग्याची प्रगती आणि सुरक्षिततेची प्रगती. आणि सगळ्यात शेवटी एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, मानवजातीसाठी फायदेशीर असलेलं इतर कोणतंही उद्दिष्ट. म्हणजे ही यादी खूप मोठी असू शकते. ह्या चित्राकडे पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की समाजाचे जे वेगवेगळे आधारस्तंभ आहेत, मग ते शिक्षण असो, आरोग्य असो, धर्म, सुरक्षा किंवा व्यापार असो, हे सगळे ह्या एकाच कायदेशीर संकल्पनेखाली येतात. ह्या सगळ्यांना सार्वजनिक हित मानलं जातं.
इथे एक अट मात्र खूप महत्त्वाची आहे आणि ती लक्षात ठेवलीच पाहिजे. या कलमाचा फायदा घेण्यासाठी मुख्य हेतू हा सार्वजनिक कल्याणच असला पाहिजे, खाजगी नफा किंवा वैयक्तिक फायदा नाही. म्हणजे त्या गोष्टीचा लाभ हा समाजाला किंवा समाजाच्या एका मोठ्या गटाला व्हायला हवा, फक्त एखाद्या कुटुंबाला किंवा खाजगी कंपनीला नाही.
ठीक आहे, मग आता या कायदेशीर अपवादाचा खऱ्या आयुष्यात, आपल्या जगात नक्की काय परिणाम होतो?
बघा, कलम 18मुळे काय होतं. पहिलं म्हणजे यामुळे कायमस्वरूपी टिकणाऱ्या धर्मादाय संस्था आणि ट्रस्टची निर्मिती शक्य होते. दुसरं, यामुळे अशा संस्थांसाठी जमीन किंवा इतर संसाधने दीर्घकाळासाठी सुरक्षित होतात. आणि तिसरं, या सगळ्यामुळे एका चिरस्थायी सामाजिक हितासाठी एक भक्कम कायदेशीर पाया तयार होतो.
आणि याचा खरा अर्थ काय आहे माहितीये? कलम 18 नसतं तर आज आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या अनेक जुन्या शाळा, हॉस्पिटल्स आणि धार्मिक संस्था त्या आज जशा आहेत तशा अस्तित्वातच राहू शकल्या नसत्या. हा कायदाच त्या सगळ्यांचा कायदेशीर आधार आहे.
म्हणजे शेवटी कायदा इथे दोन मूल्यांमध्ये एक सुंदर संतुलन साधतो. एकीकडे मालमत्ता मुक्तपणे हस्तांतरित झाली पाहिजे, ज्यामुळे आर्थिक प्रगती होते, आणि दुसरीकडे सार्वजनिक लाभासाठी कायमस्वरूपी देणग्यांना प्रोत्साहनही मिळायला हवं.
आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. देणगी देणाऱ्या व्यक्तीचा कायमस्वरूपी इच्छेचा आदर करायचा आणि त्याचवेळी भविष्यात समाजाच्या गरजा बदलतील, त्या बदलत्या गरजांचं काय करायचं? या दोन्हींमध्ये संतुलन कसं साधायचं? भूतकाळात दिलेली देणगी, वर्तमान काळातील वापर आणि भविष्यातील गरजा यांच्यातला हा समतोलच आपल्या सार्वजनिक संस्थांचं भविष्य ठरवणार आहे. नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे.